निखिल सनमाळे कृषीधन यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो पुन्हा एकदा. आपण पाहताय आपला खरबुजाचा हा अर्धा एकराचा प्लॉट आहे. तर खरबुजात आपल्या चांगल्या प्रकारची सेटिंग चालू आहे. मादी कळी भरपूर प्रमाणात सेट झालेली आहे. तर आता पुढची समस्या येते ती सेटिंग झाल्यानंतर फळमाशीची. त्यासाठी आपण आपल्या प्लॉटमध्ये त्याला ट्रॅप लावणार आहेत. साधारणपणे एक एकरामध्ये पाच ते सहा ट्रॅप लावले जातात, पण आपल्या जरा ह्या ह्या सध्या सीझनमध्ये ढगाळ वातावरण जास्त असल्यामुळे प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे साधारणपणे एकरी आठ ते दहा ट्रॅप लावणार आहेत, जेणेकरून आपल्या फळमाशी जो डंक माशीचा प्रादुर्भाव होतो तो कमी प्रमाणात होईल आणि आपलं कमीत कमी नुकसान होईल. त्यासाठी आपण एक स्पेशल प्रकारची लूर आणि त्याचा किट घेतलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, त्यासाठी लागणारी जी लूर आहे ती बॅरिक्स कंपनीची, तुम्ही पाहू शकता. आणि त्यासाठी लागणारं जे डब्बा म्हणतो तो एकदम प्युअर प्लॅस्टिकचा आहे आणि हे जास्त दिवस चालणार आहे. पाहू शकता आपण. ते अशा प्रकारे झाकणात येईल, त्याची कडी फिट करून घ्यायची, नंतर यातली ही लूर घ्यायची, त्यात ती फिट करायची. अशी कुठलीच कंपनी तुम्हाला इतकी सुविधा देत नाही, ती ह्या कंपनीने दिली आपल्याला. आणि नंतर तो प्लॅस्टिकचा डब्बा घ्यायचा, त्यात ते ग्लास म्हणतो आपण त्याला नॉर्मली, त्यात ते फिट करायचं आणि असं तयार होतं आपल्याला. मग आपल्याला परत तिथून पुढे आपला जुगाड दिमाग लावायचा, अडकवायचं कसं होतं, असं एक लाकूड घ्यायचं आणि त्याला हे अडकून टाकायचं, दुभागाचं लाकूड घ्यायचं, त्यात अडकून टाकायचं. पाहू शकता मी अशा प्रकारे आपल्या पिकामध्ये निसर्गाचा कंट्रोल होईल आणि आपल्याला चांगला रिझल्ट मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.